पोटॅशचा वापर आपल्या पिकामध्ये कधी करावा हा प्रत्येक शेतकऱ्याला पडलेला प्रश्न आहे. पोटॅश हा सुरुवातीला वापरावा, वाढीच्या अवस्थेमध्ये वापरावा, फुल अवस्थेमध्ये वापरावा का फळ फुगवणीच्या अवस्थेत वापरावा, हा प्रश्न प्रत्येक शेतकऱ्याच्या मनामध्ये घर करून आहे. मित्रांनो, याच प्रश्नाचा उलगडा आजच्या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत, त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पोटॅश हे मुख्य अन्नद्रव्य असून याचा शास्त्रशुद्ध पद्धतीनं जर व्यवस्थापन नाही केलं तर आपल्या उत्पादनात 33% 50% कमी आपल्याला आढळून येते. त्यामुळं या पोटॅशचं नियोजन योग्य पद्धतीनं होणं गरजेचं आहे, कारण पोटॅश हे वजन वाढीवर विपरीत परिणाम करतं. जर पोटॅश व्यवस्थित असेल तर वजन वाढतं, पोटॅश कमी पडला तर वजन कमी होतं आणि जेव्हा आपल्या पिकामध्ये वजन कमी होतं तेव्हा आपलं उत्पादन कमी होत असतं. आता पाहूया आपण पोटॅशची कमतरता कोणत्या पानामध्ये, म्हणजे झाडाच्या कोणत्या पानामध्ये, म्हणजे वरच्या पानामध्ये कमी असतं, मधल्या पानामध्ये कमी असतं का बुडाच्या पानामध्ये कमी असतं. मित्रांनो, जेव्हा आपल्याला पोटॅशची कमतरता झाडामध्ये शोधायची असतं तेव्हा आपल्याला पोटॅश हा बुडाकडल्या पानामध्ये कमी आहे हेच जाणवलं जातं. जर बुडाकडलं पान तुमचं पिवळं पडून वाळत असेल तर पोटॅशची कमतरता आहे असं समजायला पाहिजे. जेव्हा आपल्या झाडामध्ये पोटॅश कमी पडतो तेव्हा झाडाच्या पानाच्या कडा ह्या पिवळ्या पडून हळूहळू तपकीर रंगाच्या होतात आणि शेवटी त्या वाळून जातात. त्यामुळं बुडाकडली पानं ही वाळतात. बघा, बुडाकडली पानं ही पोटॅश साठवून ठेवत असतात. जेव्हा बुडाकडल्या पानाची पोटॅशची गरज भागते तेव्हा ते उरलेला पोटॅश हा वरच्या पानाला, म्हणजे बुडाकडल्या पानाच्या वरच्या पानाला, शेंड्याकडल्या पानाला पोहोचवतात. पण जर याच झाडाची पोटॅशची कमतरता पूर्ण नाही झाली तर ते वरती पोटॅश पाठवत नाहीत. बुडाकडली पानं ही सुरुवातीला लागलेली कवळी पानं असतात आणि त्याला जर पोटॅशची मात्रा आपण संतुलित दिली तर शेवटपर्यंत आपल्या झाडाला पोटॅश कमी पडत नाही. त्यामुळं सुरुवातीच्या अवस्थेमध्ये आपल्याला पोटॅशचं योग्य नियोजन करणं गरजेचं आहे. त्यामुळे आपल्याला सुरुवातीच्या अवस्थेमध्ये पोटॅशची योग्य मात्रा द्यावी लागते. यानंतर दुसरा म्हणजे पोटॅश हा फळामध्ये, फुलामध्ये कमी पडतो. बघा, जेव्हा पोटॅशची कमतरता ही फळामध्ये दिसून येते तेव्हा फळं ही वेडीवाकडी होतात. याचा आकार, रंग, चकाकी, शायनिंग ह्या सर्व गोष्टी फळामध्ये आपल्याला याची कमतरता दिसून येते. म्हणजे आपल्याला समजून घ्यायचं की पोटॅश कमी आहे. त्याचबरोबर झाडाचा बुंधा ह्यामध्ये सुद्धा पोटॅश कमी असलं तर याचा आकार हा लहान राहतो. म्हणजे एकंदरीत विचार केला तर झाडाच्या मुळीपासून झाडाच्या फुलापर्यंत, फळापर्यंत हा पोटॅश लागत असतो. वरील दोन्ही गोष्टीचा विचार करता पोटॅश किती महत्त्वाचा आहे हे लक्षात येतं. आता बघूया आपण की पोटॅश नेमका कोणत्या अवस्थेमध्ये द्यायला पाहिजे.
तत्पूर्वी मित्रांनो, शेतकऱ्याच्या ज्ञानामध्ये भर पडावा, शेतकऱ्याला ह्या बारीक सारीक गोष्टी लक्षात याव्या यासाठी आम्ही एक कोर्स लॉन्च केला आहे ज्याचं नाव आहे ट्रेन the farmer. 299 रुपयामध्ये आम्ही हा कोर्स लॉन्च केला आहे. या कोर्समध्ये आम्ही खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन, जीवाणू व्यवस्थापन, त्याचबरोबर फवारणी व्यवस्थापन, त्याचबरोबर मातीचे आरोग्य कसे दुरुस्त करायचे आणि जैविक पद्धतीने शेती कशी करायची, जैविक पद्धती काही 50%, रासायनिक पद्धती ह्या दोन्हीचं कॉम्बिनेशन करून आपण शेतीमध्ये उत्पादन कसं वाढवू शकतो, त्याचबरोबर PGRचा वापर करून आपण कमी खर्चामध्ये फवारणी व्यवस्थापन कसं करू शकतो याबद्दलचा हा डिटेल कोर्स आहे. ज्या व्यक्तीला हा कोर्स जॉईन करायचा त्यांनी खाली दिलेल्या नंबरवर हाय करा, मी तुम्हाला डिटेल पाठवेल. आता पाहूया आपण की पोटॅश नेमका कोणत्या अवस्थेमध्ये द्यायचा. आपल्या झाडाला पोटॅश कधी द्यावा हे बघण्या अगोदर पोटॅश कार्य कसं करतो हे पाहणं सुद्धा गरजेचं आहे. त्यावरून समजेल की आपल्याला पोटॅश हा कधी द्यावा लागतो. मित्रांनो, जेव्हा आपण झाडाला पोटॅश देतो तेव्हा पोटॅशचं काम आहे वहन करणं. काय वहन करतं? पोटॅश मुळाने तयार केलेले अन्नद्रव्य हे पूर्ण वहन करून फळ, फूल, पान यापर्यंत पोहोचवतं. पानाने प्रकाश संश्लेषण क्रियेच्या माध्यमातून, क्लोरोफिलच्या माध्यमातून जे अन्नद्रव्य तयार केलं ते अन्नद्रव्य उचलतं आणि मुळापर्यंत पोहोचवतं. म्हणजे मुळाने तयार केलेले अन्नद्रव्य फळापर्यंत पोहोचवणे, पानापर्यंत पोहोचवणे आणि पानाने तयार केलेले अन्नद्रव्य हे मुळापर्यंत पोहोचवणे, असं हे प्रोसेस लाईफ टाईम चालू राहते. जेव्हापासून झाड जन्मलं तेव्हापासून झाड संपेपर्यंत ही प्रोसेस निरंतर चालणारी असल्यामुळे पोटॅश हा आपल्याला झाडाला नेहमी लागतो हे सर्वांनी लक्षात ठेवावं. कारण पोटॅश हा पोस्टमॅनचं काम करतो, म्हणजे हे अन्नद्रव्य झाडापासून मुळापर्यंत, मुळापासून झाडापर्यंत नेण्याचं काम करतो. त्यामुळे पोटॅश हा नेहमीच लागतो. झाडाच्या एकूण 3 अवस्था असतात. पहिली अवस्था म्हणजे वाढीची अवस्था, दुसरी अवस्था म्हणजे फुल अवस्था आणि तिसरी अवस्था म्हणजे परिपक्वतेची अवस्था. ह्या मुख्य 3 अवस्था जर विचार केला तर आपल्याला पोटॅश हा सुरुवातीच्या अवस्थेला म्हणजे आपण जेव्हा बेसल डोस देतो अशा वेळी आपल्याला पोटॅश देणं गरजेचं आहे. दुसरं म्हणजे झाडाला कुठं मोठं फूल लागत आहे, झाडाला बड आलेली आहे म्हणजे कळी आलेली आहे, अशा अवस्थेमध्ये आपल्याला पोटॅश देणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा फुगवण्याची अवस्था असते, जेव्हा फळ फुगवण्याची अवस्था असते, फळाला शायनिंग आणण्याचं असतं, वजन आणण्याचं असतं, कलर आणायचं असतं, तेव्हासुद्धा पोटॅश देणं गरजेचं असतं. म्हणजे एकंदरीत विचार केला तर काही लोक म्हणजे बरेचसे लोक फक्त शेवटी पोटॅश देण्याचा प्रयत्न करतात किंवा पोटॅश देतात, पण असं न करता आपण सुरुवातीपासून शेवटपर्यंत पोटॅश हा 3 अवस्थेमध्ये देणं गरजेचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पहिल्या 2 अवस्थेमध्ये पोटॅश कमी दिला तरीसुद्धा चालतो, पण जेव्हा वजन वाढीची अवस्था आहे म्हणजे परिपक्वतेची अवस्था आहे, झाडाची जी परिपक्वता आहे, अशा वेळी आपल्याला पोटॅशचं प्रमाण हे 1.5 पट 2 पट वाढवावं लागतं. म्हणजे सुरुवातीला तुम्ही पोटॅशची 1 बॅग दिली, मधात 1 बॅग दिली, तर शेवटी तुम्हाला 2 बॅग पोटॅशच्या द्याव्या लागतात. या पद्धतीनं आपल्याला पोटॅशचं प्रमाण घ्यावं लागतं, तरच तुमचं उत्पादन हे चांगलं येईल. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्कीच कॉमेंट्स करून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. So thank you, wish you wealth.